हे आहे पातूर येथील नियोजित खेळायचे मैदान. हे पाहू शकता आपण, हे पूर्ण पाहून घ्या. हे अकोला बायपास रोडच्या मधातलं नियोजित खेळायचे मैदान. या भागामध्ये फक्त हे एकच उरलेलं मैदान आहे जे मुलांना खेळण्यासाठी आहे, पण त्याची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. ही अवस्था पहा. या ग्राउंड ग्राउंडची कधीच साफसफाई होत नाही, याची देखरेख काहीच नाही आहे. हेच नाही आहे तर हे ग्राउंड पूर्ण डम्पिंग झालेलं आहे, याच्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. तिथं युवकांना खेळण्यासाठी कोणत्याच ग्राउंडची सुविधा नाही आहे. हे ग्राउंड आहे तर याची दुरावस्था पावल्या जात नाही. हे पूर्ण ग्राउंड खराब झालेलं आहे. माझी विनंती राहील की शासनाने याकडे ध्या लक्ष द्यायला पाहिजे आणि आल्या दहा दिवसात या ग्राउंडची चांगल्या पद्धतीनं मरम्मत झाली पाहिजे. वरतून आलेलं जे पाणी आहे, जे या ग्राउंडमध्ये साचत आहे, त्या पाण्याची विल्हेवाट लावून हे ग्राउंड पूर्ण साफसफाई करून, कोरडं करून मुलांना खेळण्यासाठी मोकळं करून देण्यात यावं, अशी मी शासना तर शासनास विनंती करतो. धन्यवाद.